आ, नाही. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. बघा कोणतं विहार आहे का हे?
रमाबाई बुद्ध विहार.
रमाबाई बुद्ध विहार. पा दसरे
सांगा ना व रमाबाई बुद्ध विहार.
रमाबाई आ
मावशी म्हणा ना.
रमाबाई बुद्ध विहार.
रमाबाई बुद्ध विहार. पा किती उपासिका बसल्या, पा किती श्रमदान देत आहे.
रमाबाई बुद्ध विहार.
पा
रमाबाई बुद्ध
सगळे जण श्रमदान देऊ राहिले.
मूर्त्या गिरत्या दिसतात. हे काहीच नाही ना, गोष्टी करू राहिले.
रमाबाई बुद्ध विहार.
हे बघ. हा हे पाय ते एकटेच ते ब-
रमाबाई बुद्ध विहार.
आम्ही पाचही जण श्रमदान करू राहिलो.
रमाबाई बुद्ध विहार.
काय नाही सम समदान काहीच नाही. हे बाय बबन पाय मूर्त्या साफ करू राहिला. ते पाय ते पाहुणे पा कसे फवारा मारू राहिले दिसतात. हा आणि हे बाय गोष्टीच सांगतात एका परी.
एका परी.
नाही पण गोष्टी नाही सांगत, करतात ते. त्याने लय निंदलं, गवत काढलं पाय ध्वज.
पण डबल डबल येते बाई, किती
डबल टिब टिबल सवय ना हे. अ बाई, हे टिबल टिबल
हे-
थकलो आम्ही, कमळ गेलं.
सवय म्हटलं, हे टिबल सवय.
डबल आलं हे गवत.
मग आता हे वावर होतं ना बाई, एवढी मोठी जागा भेटली बघा, है ना? किती मोठा परिसर आहे पा. हे मिलिंद विद्यालय आहे इकडे
ते वर्षा म्हणे ना इकडे करू म्हणे आपण लय मोठं.
पूर्ण. आणि हा एवढा मोठा परिसर आहे. हे कोणती नगर आहे हो?
बुद्ध नगरीच होई.
हे इकडे बुद्धनगरी आहे याच्या पाठीमाग बुद्धनगरी होय काय? आणि हे
ते ते गीतानगर.
ते गीतानगर आहे ना.
ते गीतानगर.
हे इकडे गीतानगर.
पांढरा डबा नाही आणला का बाळा?
इकडे बुद्धनगरी.
हे रमाबाईची मूर्ती आहे. हे बाबासाहेबाची. हे पहा ध्वज आहे पा.
मावशी पाहिलं नाही का ते ब्रश आणि ते आहेत का?
नाही म्हणते, आता राहिलं नाही म्हणते.
एवढी मोठी जागा भेटली म्हटलं.
ते कलर
आमच्या चार कोपऱ्यावर चार पाच विहारात पंचशील नगरच्या. कोणते कोणते विहारात बाई आपले? लय विहारात बापा. जम्बूदीप विहार, तक्षशिला विहार, हे रमाबाई रमाबाई विहार. आणि त्या विहाराचं नाव काय आपल्या घरापुढच्या?
अकरा अकरा हजार म्हणून ऐकलं बाई. अकरा.
ते त्या विहाराचं नाव काय आहे?
ते आहे बु- महाबोधी बुद्ध विहार सागर.
महाबोधी बुद्ध विहार आहे. लय विहारात बाप. हो, लय विहारात आमच्या आती न वर्गणी न अति द्या आणि तती द्या. अन पन्नास दिले न काय वरास काय बाई, पन्नासच रुपये देता काय आणि काय सांगा किती द्यावं? किती ते आम्ही काय नोकरी पाणी आलो का? अन काय वरास का नाही बाई, पन्नासच रुपये देता काय? नाही बापा, आता पन्नास रुपये तर ती द्या. भंतीजी आली की दहा रुपये देता आहे ते काय भंतीजी म्हणतात का बिस्किटचा पुडा देता का म्हणले सांगा. तोही गोरा आहे एक. भंतीजीले शंभरच्या वरच द्या लागतात का नाही? तर आपल्याला चांगलं नाही ते म्हणत नाही तर आपल्याला द्या म्हणून, पण आपल्याला चांगलं नाही वाटत. आता हे पाय, हे अनिताबाई इकडे श्रमदान देते तिकडे. हे त्यांचे मिस्टर आहेत बबन कांबळे. पा किती काम करतात आहे की नाही दिसताना. हे बाया पण सगळं निंदन खुरपण निंदन खुरपण सगळं सगळं करतात ते.
सगळे ते आता पाहिजे ना तुम्ही श्रमदानावाले.
आले म्हणा निन्न याले.
हो हो, काय करता मग आता, करा लागते आप.
लोकायले दिसते. तुमच्या पोरानं जर त्या बाईचं पाहिलं युट्यूब किती.
अरे बाबासाहेबांनी एवढे कष्ट केले तर आपण निंदतही ना. आता आम्ही युवा नाही नाही तर आम्ही जरासं गवत काडी काढलं असतं. करायलाच पाहिजे ना, श्रमदान श्रमदान द्यायलाच पाहिजे. थोडेसे कष्ट बाबासाहेबांनी एवढे कष्ट केले ना, आपण निंदलं म्हणून काय लोकांच्या मार जातो निंद्याले, हे एवढं निंदलं म्हणून काय लय बाबासाहेब उपकार नाहीत होत आपले.
उपकार होत काय तो कर्तव्य करा
हा बाबासाहेबावर नाही होत, आपल्यावर लय उपकारात बाबासाहेबाचे, जराशी जाण ठेवत जा त्याची. हो मग काय ते पाय ना किती ते पाय, ते पाहुणे आहेत आमच्या गावचे जावाई बा, पाकाची फवारा देऊ राहिले पा, एक रुपया न घेता काही का.
सवय बुवात मग.
त्याले म्हटलं तोंडाले बांधा बापा, तर तोंडाले नाही बांधलं त्या भाऊन.
अ चिला आहे इथं चपला चपला काय होते नाही हो बाई.
रमाबाई नगर विहारातल्या हे बा बाया येतात, चहा पाणी आणतात. आता घरी गेल्या की या लोकांनी चहा पाणी आणतात, बसतात. आम्ही आजच आलो पाणी करेल, आम्ही काही येत नाही जास्त. आमचे अंताबाई कांबळे अध्यक्ष आहेत तिकडले या विहाराचे. म्हणून मी म्हटलं चला बाबा एखादा यूट्यूबवर हाही व्हिडिओ टाकून द्या. पा किती मोठा परिसर घेतला दिसते आहे की नाही.
वास काहीच तर नाही. वास नाही राहिला.
रमाबाईचा रमाबाईची मूर्ती बा किती खास आहे, आहे की नाही.
मागच्या बारीनं जाईलच नव्हतं बा मार.
बाबासाहेबाची आहे ना,
जसं तसं तीन दिवस झाले पण
हे बाबासाहेबाची,
त्यात हाल बी नाही हलला होता. हिंगट पडलं होतं ठीक आहे ना. मग काही दिवसाने
हे बाबासाहेबाची मूर्ती,
त्याच्यावर पाणी नाही पाहिजे दोन घंटे.
हे रमाबाईची.
आता नाही हे पाणी हे झालं.
पाणी आलं की
आणि आता हा ध्वज आहे आणि आता भगवंताची मूर्ती,
त्या रमाबाईला बरोबर म्हणा असं.
येऊन राहील.
भगवंताची मूर्ती इथं पाठीमागं लावणार आहे म्हणतात याच्या याच्या पाठीमागं लावणार.
इथे मारला होता का?
आमचा सारा प्लॅन हुकला म्हणून सांगा, नाही तर आम्ही इथं भंतीजी आणत होतो इकडे.
ती बघ चप्पल वरवर घे ना. अय नीता, अय पोरी, चप्पल घे ना ती बघ.
ठीक आहे, जय भीम. पाहिजा व्हिडिओ. जय भीम.